तर आता आपण कोल्हापूरला जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या ड्रायव्हर.
धुका तर चालू झालाय एकदम आपल्याकडे लाईट. नमस्कार मित्रांनो, तर आपला आज प्रवास होणार आहे चिपळूण ते कोल्हापूर. कोल्हापूरला जायचं आहे आपल्याला, ताईकडे पण जायचं आहे आणि आपल्याला महालक्ष्मीचं मंदिर वगैरे सगळं फिरायचं आहे उद्याचा दिवस, आणि तसंच आपल्याला निघायचं परत घरी यायला. तर चला आमच्या व्हिडिओमध्ये बनून राहा तुम्ही, तर तुम्हाला दाखवतो आपला प्रवास होणार आहे चिपळूण पाटण मार्गे होणार आहे. तिथल्या रस्त्याचे अपडेट देणार आहोत आपण तुम्हाला, आणि त्याच्यासोबत आपण कुंभार्लीचा एकदम खतरनाक घाट आहे तो पण तुम्हाला दाखवतो, आणि कराड मार्गे आपला प्रवास होणार आहे. बघू टोल वगैरे लागतात की नाही. तर चला बनून राहा व्हिडिओत. आर्यन आहे आपल्यासोबत, सनी आहे आणि मम्मी येते, मी आहे, चौघच जणच चाललो आहे. काकी वगैरे कॅन्सल झाली. तर गाडी वगैरे आपण मस्त धुतले, सगळं गाडी वगैरे चेक केले. बाबा थंडी पण आहे आता, आपल्याकडेच लागते थंडी, तिकडे तर खूप असेल. सगळं पॅक घेतलं, सामान विमान सगळं घेतलं आहे. तर निघूया आपण एक 10-15 मिनटामध्ये.
तर आता आपण कोल्हापूरला जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या ड्रायव्हर बसले आहेत, त्यांना फुल एक्सपिरियन्स आहे. ते बघतील नाही तर आता 16 टायरवर बसायचा प्रयत्न आहे, पण त्यांच्याकडे हेवी लायसन नाही, म्हणून त्यांना आता इकोच बरोबर आहे. ठीक आहे, आम्ही <laughs> रात्रीचं जरा गॉगल घालता बघता जरा, बोले तो मचाएंगे या.
बघतो जरा गॉगल
ओके, धन्यवाद.
झालं, आता प्रवास चालू केलाय मी. तर उमरोली वगैरे सोडला, आता केळशीपाटा क्रॉस केला. थंडी खूप आहे आज, तिकडे पण थंडी असेल आपल्याला. आता मंडणगडा CNG भेटेल, आता बघू उठतायत काय ते, नाहीतर मग डायरेक्ट आपण चिपळूणमध्येच टाकू आणि मग पुढे प्रवास चालू करू आपण. तर राहा व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला अपडेट दाखवतो कसा होतोय प्रवास तो आणि किती तासामध्ये होतोय ते बघूया आपण. तर चला. मंडणगडमध्ये आहे आता,
आणि
आणि काहीतरी आण छोट चॉकलेट इकडे. मंडणगडमध्ये आहे. तर हा शॉप उघडा असतो, शेवटचा आहे, एकच 12 वाजेपर्यंत असतो, 1 वाजेपर्यंत. आता इथं आपण काहीतरी चटरपटर घेऊ आणि निघू, पुढे जाऊया आपण. मम्मी निघाले, हा झोपला वाटतं. तर मित्रांनो बघा, आपल्या दापोली ते खेडच्या रस्त्याचं काम चालू आहे. बऱ्यापैकी काम चालू केलंय चांगलं व्यवस्थित. थोडा मध्ये पॅचेस आहेत, आता थोडा रस्ता खराब झालाय. आपण मंडणगड वगैरे सोडला. थंडी ह्या भागात थोडी साधारण आहेच तरी.
आपण काही गॅस वगैरे भरला नाही, आपण चिपळूणलाच भरणार होता. काल गॅस भरला नाही आपण. निघू आपण आता. काय सगळे झोपायच्या तयारीत आहेत. आपण खेळून आलाय संध्याकाळी, झोप जोरात आहे. उद्याचा दिवस सुट्टीचा टाकलाय त्यांनी. तर चला आपण आता पालगडला आलोय. पालगडवरून आपल्याला एक पाऊण तासाचा प्रवास आहे खेडपर्यंत. खेडचे पण रस्ते खराबच आहेत आतून सिटीमधून. तर निघूया आपण आता बारण्या नाक्याला, तिथून तुम्हाला दाखवतो. आपल्याला भोस्ते घाट पण लागणार आहे. चला बनवून राहा व्हिडिओ. आलोय दस्तुरी फाट्यावरती, आपण लेफ्ट मारलाय खेडला जायला. खड्डे पडलेत बरेचसे, सावकाश येवत जावा. खड्डे बघा मित्रांनो, काय समजतच नाही रस्ता आहे की कुठून बांधावरून चाललोय. सगळा डेव्हलप होतोय, रस्ते काय डेव्हलप होतच नाही. बघा रस्ते नुसता धुरला झालाय रस्त्याचा, वाट लावून ठेवले गाड्यांची खराबी एकतर. चला आपण रस्ते वगैरे क्रॉस करू, सगळा खराब रस्ता. आपण भेटू डायरेक्ट हायवे साईडला भेटू. स्टँड बिंड करून जाणार आहे, बनून राहा. स्टँड जवळ आलोय आता. स्टँड बघा, मोठा स्टँड खाली आहे, जुनावाला स्टँड. हा नवीनवाला स्टँड आहे वरती. इथं काहीतरी आहे वाटतं. तर आता स्टँडवरून पुढे येऊन पण चौकातून सरळ चाललोय आता. जाणार होतो इकडून ह्या बाजारातून, पण बोलू नको आता रस्ता खराब आहे तिकडून, पण स्टेशनकडे बाहेर पडतो डायरेक्ट तो. सरळ आपण ह्याच मार्गे जाणार आहे. रस्त्याचं एकदम बेकार अवस्था झाली, खूपच खड्डे पडलेत. खूप दिवसांनी आलो. बारण्या नाक्यामध्ये आलोय. तर आपल्याला ह्या ब्रिजच्या खालून युटर्न मारून आपल्याला निघायचं आहे खाली रत्नागिरी साईडला, चिपळूण साईडला. तिकडून मग आपल्याला पाटणवरून निघायचं जायला. बघा महाराजांचं स्मारक आहे.
ब्रिजच्या इथून आपण मारणार आहोत आता, युटर्न मारून निघणार आहोत. सरळ जातो तो डायरेक्ट महाड, मानगाव साईड, मुंबई साईडला जातो. आपल्याला जायचं रत्नागिरी साईड. चिपळूणवरून आपल्याला कराड रोड पकडायचा आहे बहादूर शेख नाक्यावरून. आलोय आपण भोस्ते घाटात. आपण टर्न मारतोय मोठावाला. पहिले ॲक्सिडेंट खूप व्हायचे, आता कमी आले तरी होतात ॲक्सिडेंट. तरी हा डेंजर घाट आहे इथला. तर इथून आपण पुढे जाणार आहोत. त्या साईडून डेंजर आहे. आता पुढे आपण अर्धा तासामध्ये आपण चिपळूणला जाऊ. ते CNG वगैरे भरायचे आपल्याला. CNG वगैरे भरून मग पुढचा प्रवास आपण चालू करू. बाकीचे आता सगळे झोपलेत, धुका वगैरे काय पडलाय नाही. भेटूया आपण चिपळूणलाच. CNG भरायला आलो, आता चिपळूणला आलोय. CNG आहे की माहिती नाही, बघूया. गाडी खाली होते. चला CNG वगैरे भरू, मग आपण भेटू. 1 वाजलाय आता, आलोय चिपळूणात. आता गॅस वगैरे भरतो आणि बघू चहा वगैरे मारू आपण. तर बघू आता कोण काय खातंय का नाही. तर मला तर चटरपटर लागेलच काहीतरी खायला. गॅस किती बघूया बसते. आता 1 वाजलाय आपल्याला, तर किती वाजतायत पोचायला ते बघूच आपण. रस्ता निवांत होता, पटपट आलो. चला गॅस बीस भरून आपण निघू. गॅस बीस भरला आपण, आलो आता पुढे. आता पुढे भेटेल आपल्याला बहादूर शेख नाका भेटेल. आता उठलाय गडी इथं, तर काय घरीचा असा फील झालाय तिला. पाठी शेड गेला मागं डायरेक्ट. सनी डायरेक्ट बोलतो हौद्यात झोपतो डायरेक्ट.
अर्धा मुलाला लागलं तरी कोणतं हाव.
तर आपण पण आता काहीतरी बघू, चहा वगैरे घेऊ आणि मग निघू. मध्ये काय घाटामध्ये काय भेटणार नाही, घाट पण डेंजरच आहे. बघू आता धुका पडलाय काय पडलाय काय नाही. चला आता तरी साधारण धुका दिसतोय, एवढा असं दिसणार नाही, पण बघूया किती धुका आहे काय.
बहादूर शेख नाक्यावरती आपण आलोय आता. बघा तुम्ही, आता आम्ही इथून लेफ्ट मारतोय डायरेक्ट आपल्याला कराड रोड आहे, सरळ मुंबई गोवा हायवे आहे. तर आपण चाललोय आता कराड मार्गे. आता पाटणचे रस्ते खराब होता मागे, आता काय रिपेअर केलाय की नाही बघूया आपण, नाहीतर मग रस्ता खराबच आहे. आता वाजलेत 1:15 वाजायला आलाय, त्याच्या आधीच आपण चहा वगैरे घेऊ आणि मग तसंच निघू. धुका तर चालू झालाय एकदम. आपल्याकडे लाईट एक्स्ट्रा आहे म्हणून त्याच्यामुळे आपण चाललोय, तरी पण एवढं काय दिसत नाही तरी. आणि बघा वाशिष्ठीची मोठी कंपनी आहे इथे चिपळूणला. आता ह्याच्यामधूनच आपल्याला जायचं आहे कराडपर्यंत. हळूहळू जाऊ आता, काय ऑप्शन नाही त्याला, फुल धुका पडलाय. चलो तुम्हाला आता घाटामध्ये दाखवतो. स्टार्ट केलाय आता आपण कुंभार्ली घाट, पण स्टार्ट करायच्या आधीपासूनच रस्ते खराब आहेत पूर्ण. या रोडचे पूर्ण बेकार रस्ता झालाय, अजून काही अपडेट केला नाही, रिपेअर पण काही केला नाही रस्ता. पूर्ण रोडभर खड्डेच खड्डे आहेत. बघू आता येते वेळी कुठून यायचं. आता पाटणवरून पण खराबच असतील रस्ते, अजून काही झालेच नाही. कुठपर्यंत खराब भेटतो. इकडे धुका वगैरे नाही आहे, पण रस्ते तेवढे खराब आहेत. लोडिंगची ट्रक जाऊन रस्त्याचं काम पण कंप्लीट नाही आहे. घाटामध्ये रस्ता छोटा आहे पण जबरदस्त व्ह्यू आहे खाली पण. आता रात्र आहे त्याच्यामुळे दिसत नाही खाली, पण एकदम दरीच्या बाजूबाजूने चाललोय. एकदम डेंजर घाट आहे पण कुंभार्ली घाट. आपलं नशीब आहे आपल्याला धुकं वगैरे भेटलं नाही काय, पण रस्ते बाकी टर्निंगला मध्ये खराबच आहे. लोडिंगचे ट्रक जातात त्याच्यामुळे रस्ता खराब झालाय पूर्ण.
एकदम सांभाळून न्यावी लागते गाडी. दिवसाचं खतरनाक दिसते एकदम सीन. तर आपण घाट वगैरे पार करूया, मग भेटू. आता बघूया, चहा वगैरे आम्ही काही घेतला नाही. गाडी काय बंद पडली की काय माहिती नाही. गाड्या चढत नाही, गाड्या दमादमाने नेतात आरामातच. हे बघा असे आहे सगळा. पडलाय वाटतं. रस्ता पण तेवढाच डेंजर, एकदम डेंजर रस्ता आहे. एकच गाडी पास होऊ शकते. बाकी सगळा रस्ता, गाड्या पण मोठ्या मोठ्या लोडिंगच्या येतात, ओव्हरलोड पण घेतात. रस्ते पण छोटे आहेत. तर चला आपण घाट वगैरे पार करूया आणि बघू पुढे आता आपल्याला पाटणचा रस्ता कसा भेटतोय. खाली बघा, खालचा व्ह्यू आहे, मग दिसणार नाही. टर्निंगला मोठे मोठे खड्डे पडलेत एकदम. चला भेटूया आपण घाट वगैरे क्रॉस करून. रस्ता इकडे खोदलेला आहे, पूर्ण रस्ता खोदलेला आहे पाटण ते कराड. काम चालू आहे इथे कॉन्क्रीटचा. तर एक साईड खोदलेली आहे, एक साईड खराबच आहे, पूर्ण खराबच आहे. घाटात पण खराबच होता. तर अजूनपर्यंत तरी आपल्याला काही चांगला रस्ता लागला नाही. त्याच्यामध्ये परत धुका पण आहे आणि रस्त्याचे पॅचेस पण भरले येत नाही, जे काम चालू आहे ते पण. हे सगळंच अर्धवट आहे काम इकडे. मग बघू आता कुठपर्यंत खोदलाय रस्ता.
आता कधीपर्यंत पूर्ण करते त्याचा काय नियम नाही, बघू आता काय. धुका पण खूप पडतो. हे बाजूने दिसतं ते खोदलेलं एक साइड, वन साइड एक चालू आहे, काम चालू आहे तसा. आता कधी पूर्ण होते त्याचा काय विषय नाही. गाडीची पूर्ण खराबी आहे. आता येते वेळी बघू, इकडून यायचा विचार नाहीच आहे. पूर्ण रस्ता पण खराब, धुका पण आहे, पुढचं काय दिसत नाही. चला आपण आता हळूहळू हळूहळू प्रवास चालूच ठेवू. पाटण येईपर्यंत पूर्ण खराबच आहे. असे रस्ते असतील तर एक एक राऊंडलाच सर्व्हिसला जायला लागेल मला. काही दिसत नाही, पूर्ण धोका आहे. तर पाटणला पण रस्ते खराबच आहेत. बघा तुम्ही, नुसते खराब रस्ते, पूर्ण रस्ता खोदून ठेवलाय, वैताग आलाय. कधी कराड येईल असं झालंय. 2 तासाची रनिंग असते, 3-2.5 तास होऊन गेले आपल्याला. हे पाटण आहे, अजून आपल्याला एक अर्धा एक पाऊण तास लागेल. धुका पण पडला होता म्हणून आपण पाटण वगैरे क्रॉस केलाय. आता आपण निघूया कराडच्या दिशेने. पूर्ण रस्त्याची वाट लागली. आलो आता कराडला. कराडचा आपल्याला ब्रिजच्या खालून राईट मारायचा आहे. राईट मारला की डायरेक्ट कोल्हापूर. ब्रिजच्या खालून राईट मारतोय आपण. थंडी जरा जास्तच आहे इकडं. गाडीमध्ये हीटर लावलाय मस्त. रस्त्याचं काम लवकरच होऊ दे, सगळीकडे रस्ता खराबच आहे.
कराडमध्ये आहोत आपण आता. वरून आता ब्रिज होतोय, कधी होतोय काय माहिती. मागच्या वर्षी पण आलो, झाला अजून काम कंप्लीट झालं नाही. मोठा ब्रिज आहे. बघू आपण एकदा आता कुठेतरी चहा मारू इथे जवळपासच आणि मग निघू. चिपळूणला चहा प्यायची होती पण माणसं झोपलेली, आपण काही घेतली नाही. चला आपण कराड क्रॉस करूया, कुठे चहा मिळते ते बघू आपण. थंडी पण खूप आहे. कराडच्या पुढे आलो तर CNG pump भेटला एक, भरून घेतला. 96 रुपये किलो आहे इथं. असू देत बोललो, CNG भेटत नाही. बाकी आहे तिकडे वॉशरूमला गेले. तर आपण पण आता चहा नाश्ता वगैरे करूया कुठेतरी. भूक तर लागले, रस्ता पण बेकार होता एकदम. आता 4:30 वाजलेत. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आता पहिला ताईकडे जायचं आपल्याला, त्याच्यानंतर सकाळी उठून कुठे कसं जायचं ते ठरवूच. तर तुम्ही प्रवासामध्ये बनून राहा आपल्यासोबत. तर चला नाश्ता वगैरे करू आपण. मस्त चहा घेतली, बिस्किट खाल्ला, डबल घेतो चहा, घेऊ दे, भूक लागले. चहा वगैरे घेऊ. आता जवळपासच आलो, 30-40 किलोमीटर आहे कोल्हापूर. भेटू आपण, निघूया आता आपण डायरेक्ट कोल्हापूरला भेटणार आता. फुल थंडी आहे, आतमध्ये विठ्ठला गाणं लावले, मस्तपैकी सकाळची भक्तिगीते लावलेली आहेत. चला आता आपण भेटू डायरेक्ट कोल्हापुरात. टोल वगैरे क्रॉस केला आता आम्ही, तर 15-20 किलोमीटरवरतीच घर आहे जायचं. तर बघूया आता किती टाइम लागतो. थंडी तर लागते बाबा. आपली झोप बाजूला ठेवून आपल्याला रात्रभर गाडी चालवायला लागते. खेडला आला साहेब आणि तिथून जो त्याने झोपेचा निश्चय केलाय तो काय ऐकत नाही बाबा, नुसता झोपतोय, पुढंच बसलाय. आपल्याला पण आता 10 किलोमीटर वरती जायचं आहे. 10:30ला गाडी स्टार्ट केले, 5:30 व्हायला आले.
In 500 meters, slight left.
5:30 वाजले, आपण 10:30ला गाडी स्टार्ट मारले. म्हणजे थोडा 5-10 मिनटं आराम केला, त्याच्यानंतर पूर्ण रात्र गाडीच चालवतोय. भावानं करायला लागतो, पाहिजे तर करायला लागणारच आपल्याला. मेहनतीशिवाय फुकट आहे सगळा, मेहनत कराल तर भेटेल सगळा. असं रात्रीचं जागायला लागतं ड्रायव्हर भावांना, दिवसा पण काम करा, रात्री पण काम करा. चला आपण पण आता बहुतेक आलोय. त्याच्यानंतर सकाळी किती तास बघू, 1-2 तास झोपायला भेटेल तेवढा भेटेल. मग परत आपल्याला निघायचं बाहेर फिरायला. तर चला जाऊया. शेठ परत झोपला. फायनली भेटलाय आपला भाऊ, समीर भाऊ भेटलाय. फायनली आपण आलो तिथं घरी ताईच्या इथं. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटू, थंडी लागते खूप, उद्याच्या व्हिडिओमध्ये.